डान्सिंग चालू आहे बघा. आणि लहान मुलं बघा काय करतात, लहान का मोठे मुलं पण करतात. इलेक्ट्रिक गाडी आहे, त्याच्या पाठीमागे उभे राहतात आहे आणि फोटो काढतात. ते बघा, प्रत्येक जण विकायला आले, काही ना काहीतरी बनवून. स्टॅच्यू मेहनत करतायत. सगळीकडे आहेत, इथे पण आहेत. इथे एक गोष्ट तुम्हाला दिसेल की आता कोरियामध्ये थंडी चालू आहे, साऊथ कोरियामध्ये कोरियन लोक भरपूर आलेत बऱ्या प्रकारे. आणि त्या साईडपासून ते इकडून या पूर्ण कॉर्नर हा त्यांनी जसं मुंबईचं हिरानंदानी आहे ना, अशा पद्धतीने बनवून ठेवलं. म्हणजे तुम्ही या, चिलिंग करा आणि कदाचित त्यांचे फंक्शनसुद्धा होतात गव्हर्मेंटचे इथे. पण सगळे हाय क्लास ब्रँड तुम्हाला इथे बघायला मिळतील. म्हणजे जे इथे सेकंड हँड मटेरियल मिळतं ना ज्या ज्या कंपनीचं, त्या सगळ्या ब्रँडचे ओरिजिनल ऑफिसेस किंवा त्यांचे शोरूम्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. वाव, असं काहीतरी आहे. लोक मस्त एन्जॉय करतात नाश्ता वाश्ता करून. ए बघा टॉवर, एक गोष्ट नोटीस केली आहे की यंग जनरेशन आहे ना, असं काय दारू पिऊनच बोललं पाहिजे किंवा बोलत राहणं. हे बघा <laughs> कुत्र्याचे किती बाप रे, एक दिसतं. भरपूर मोठे मोठे शौक आहे एखाद्याला पाळणं म्हणजे.